नमस्कार, Paisa पाणीच्या या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. माझं नाव आदित्य कोंडावार आहे आणि मी Paisa पाणीसोबत एक सेमीकंडक्टरची व्हिडिओ सिरीज चालू केली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही बघितलं की semiconductors ॲक्च्युली बनतात कसे आणि त्याची व्हॅल्यू चेन काय आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक दहा अकरा फन फॅक्ट सांगणार आहे सेमीकंडक्टरच्या सेक्टरबद्दल. तर सगळ्यात पहिलं फॅक्ट, तुमचं जे मायक्रोचिप्स किंवा semiconductors आहे ते दर गोष्टीमध्ये आहे. गाडी, smartphone, M R I scanners, robots आणि डेटा सेंटर्स पण. आणि हे सगळं फक्त रेतीनी स्टार्ट होतं. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे सांगितलं की जे semiconductors आहे ते सँडनी बनतात आणि हे जे सँड आहे त्याच्यामध्ये ninety five percent silicon dioxide असतं. तर एक स्पेशल टाईप ऑफ सँड असते. नॉर्मल सँडमध्ये फक्त एटी पर्सेंट सिलिकॉन डायऑक्साईड असतं. एक सेमीकंडक्टर त्या रेतीनी बनतं, एक सिलेंड्रिकल शेपमध्ये बनतं आणि ते जे इंगॉट असतं त्याचे पीसेस करून चिप्स बनवले जातात. टी एस एम सी किंवा तायवान सेमीकंडक्टर मॅन्युफॅक्चरिंग कॉर्पोरेशन ही जगातली सगळ्यात मोठी सेमीकंडक्टर फाउंड्री आहे, जे नाईंटी पर्सेंट वर्ल्डच्या सगळ्यात मोस्ट ॲडव्हान्स चिप्स बनवते. इनफॅक्ट तायवानच्या जी डी पीचं पाच टक्का आणि तायवानचं इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशन साठ टक्का टी एस एम सीच कन्झ्युम करते. तर टी एस एम सीचं जी मेन फॅक्टरी आहे तायवानमध्ये, तिथे आतमध्ये एक्सप्लोजिव्ह आहे, कारण तायवान आणि चायनाचं पण थोडंसं उन्नीस बीसचा अँगल आहे. तर असं म्हणतात की जर काही इन्व्हेजन होणार असेल तर they will blow up their own factory. तर टी एस एम सीचे जे चिप्स आहे ते नॅनोमीटर्समध्ये स्वतःला मेजर करतात. नॅनोमीटर म्हणजे this is billionth of a meter. तर तुम्हाला जर कम्पॅरिझन देऊ तर ह्युमन रेड ब्लड सेल जे आहे ते सेवन थाउजंड नॅनोमीटर्सचं साईजचं असतं. तर त्यांचे जे काही काही चिप्स आहे ते ऑलमोस्ट कम्पेरेबल आहे to a human red blood cell. तर तुम्ही फक्त कल्पना करा की त्यांचे चिप्स किती थिन राहत असेल. तर ए एस एम एल ही जगातली एकच कंपनी आहे जे ई यू व्ही मशीन्स किंवा एक्स्ट्रीम अल्ट्राव्हायोलेट लिथोग्राफी मशीन्स बनवतात. हीच ती मशीन आहे ज्याच्यामुळे ते जे रेतीचे चिप्स आहे ते इलेक्ट्रिफाय होतात, म्हणजे त्यांच्यावर तुम्ही ट्रान्झिस्टर्स किंवा स्विचेस लावतात. आणि एक मशीनचं कॉस्ट जवळजवळ तेहतीसशे कोटी म्हणजे three thousand three hundred crores असतं. या मशीनला बनवायला त्यांनी कमीत कमी वीस वर्ष लावले आणि एका मशीनमध्ये कमीत कमी एक लाख पार्ट्स असतात. आणि एक मशीनला शिप करायसाठी त्यांना forty freight containers, three cargo planes आणि वीस ट्रक लागतात. आणि या मशीनमध्ये जे मिरर्स असतात ते एवढे फ्लॅट आहे की हे जगातले सगळ्यात फ्लॅट स्ट्रक्चर्स आहे. म्हणजे याची प्रेसिजन इतकी चांगली आहे की तुम्ही मूनवर एका गोल्फ बॉलला हिट करू शकता त्या मशीनच्या ग्लासला रिफ्लेक्ट करून. आणि या मशीनचे जवळजवळ दोन हजारच्या वरती पेटंट्स आहे. आणि जे सगळे semiconductors आहे ते फक्त तीन यू एस कंपनीजवरनं त्यांचं सॉफ्टवेअर यूज करतात. कोणतेही सेमीकंडक्टर चिप असू द्या कोणत्याही जगातल्या पार्टमध्ये, फक्त तीन यू एस बेस्ड कंपनीज त्याला सॉफ्टवेअर देतात, केडेन्स, मेंटर अँड सिनॉप्सिस. आणि जवळजवळ सेमीकंडक्टरच्या दर व्हॅल्यू चेनमध्ये कंपनीज मोनोपोली आहे किंवा ऑलिगोपॉली आहे.
नेक्स्ट फॅक्ट, सेमीकंडक्टर्सला आपण टायनी स्काय स्क्रॅपर्स पण म्हणतो, कारण दर सेमीकंडक्टरला जवळजवळ शंभर ते दोनशे लेयर्स असतात आणि दरवर्षी किंवा दर सहा महिन्याला यांचं साईज कमी होत चाललं आहे. इनफॅक्ट ए एम डीचं एक नवीन चिप आहे ज्याच्यामध्ये दोनशे बत्तीस लेयर्स आहे. जे सगळे चिप मेकर्स आहेत, जसं की T S M C, P S M C, यांची जी हवा असते सेमीकंडक्टर मॅन्युफॅक्चरिंग युनिटच्या आतमधली, ते almost ten thousand times cleaner असते आउटसाईड एअरशी आणि एका मॉडर्न हॉस्पिटलपेक्षा पण almost five thousand six thousand times cleaner त्यांची हवा असते. एका छोट्याशा सेमीकंडक्टरमध्ये कमीत कमी शंभर किलोमीटरची कॉपर वायरिंग असते आणि या कॉपर वायरिंगमध्ये जर छोटासाही हिस्सा इथला तिथे झाला तर ते सेमीकंडक्टर काम नाही करणार. इनफॅक्ट असं म्हणतात की जर एक सेमीकंडक्टर फेल झाला शंभर कोटीमध्ये तर ट्वेंटी फाय पर्सेंट यील्ड तुमची फॉल होईल. आता लास्ट फॅक्ट असं आहे की तुम्हाला असं वाटत असेल की सेमीकंडक्टरचं जे जे सेक्टर आहे किंवा जे व्हॅल्यू चेन आहे ॲज अ होल, ते खूप आयसोलेटेड असेल, एका कंट्रीमध्येच सगळं होत असेल, पण तसं नाही आहे. तुमची सेमीकंडक्टरची सँड एका जागून येते, सॉफ्टवेअर एका जागून येते, तुमची मशीन एका जागून येते, तुमचे कस्टमर्स दुसऱ्या कंट्रीमध्ये बसले आहे. तर ही जी व्हॅल्यू चेन आहे हे भरपूर ग्लोबल आहे आणि हे सीमलेसली ॲज वन युनिट काम करते. हा आमचा सेकंड व्हिडिओ होता सेमीकंडक्टर्सवर. जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा आणि आमच्या नेक्स्ट सेमीकंडक्टरच्या व्हिडिओसाठी स्टे ट्यून्ड राहा. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.